रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा
सगळे चला. जाऊ द्या, तुम्ही जाऊ. नाही टाकत.
आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हमें शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने. रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है.
जमलेले आहे. अ, आज या ठिकाणी अ, सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सर्व रेस्क्यू टीम मेंबर यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्याचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहे. तरी अ, कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्रीमती स्मिता राजहंस मॅडम यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. व्यासपीठावर उपस्थित राहावे. यांचा सन्मान श्रीमती आलिका राजहंस मॅडम यांनी करावा अशी विनंती.
तेरी शान पे सदके, कोई धन है क्या धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे.
है अर्ज़ी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो.
सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे.
विलास सर.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व वनपाल, वनरक्षक, रेस्क्यू मेंबर,
आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा.
आज काही गोष्टी या ठिकाणी अजून एक दोन वर्ष पाहायला होतं, तुमचं प्रमोशन होतं याचा आनंद होत होता, परंतु तुमचं कार्य पाहून या कार्याचा खरोखरच शब्द कमी पडत आहेत. परंतु आपण सर्वांना एक विनंती आहे की आपण प्रत्येकाला संधी देणार आहोत, परंतु कामाची पद्धत आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाढवणं आपलं काम आहे. आणि जो सन्मान आमच्या रेस्क्यू टीमचा, आमच्या कार्याचा तुम्ही जे, जी नोंद घेऊन जो सन्मान केला त्याबद्दल मी सर्व रेस्क्यू टीमच्या वतीनं मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण आज सगळेजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो. त्यासोबतच असं एक ठरलं की पण त्यातल्या त्यात रिमार्केबल काम ज्या लोकांनी केलं आहे त्यांचं कौतुक होणंही गरजेचं असतं. म्हणून मला जे सजेशन आलं ते मी पटकन ॲक्सेप्ट केलं की नाही, आपण हे करूया. त्यानिमित्ताने एक प्रथा पायंडा आपल्या रेंजमध्ये सुरू होईल की दरवर्षी चांगलं काम करणारे रेस्क्यू सदस्य यांचा गुणगौरव कार्यालयामार्फत केला जाईल. तर असं नाही आहे, जसं आता गायकर साहेब म्हटले की दुसरे सदस्य काम करत नाहीत का, नक्की काम करतायत सगळेजण, पण सगळ्यांनाच दिलं तर त्या पुरस्काराचं महत्त्व राहत नाही. म्हणून काही मोजक्याच लोकांना टीममधून आलेल्या सजेशन्सनुसार सगळ्यांनी मिळून कार्यालयातील लोकांनी ही नावं ठरवली आणि त्यांचा गौरव करण्याचं ठरवलं. तर माझे सर्वच रेस्क्यू सदस्य उत्तम काम करत आहेत. जसं आता यांनी म्हटलं की जरी तुमच्या पाच सहा दिवसात मी नसेल कार्यालयात, परंतु आपण जे काम करतो ते अविरत राहावं. आपल्याकडनं जी निसर्गसेवा आणि पशुसंवर्धन, वन्यप्राणी संवर्धनाचं काम होत आहे तर ते सर्वांनी अगदी मनापासून करावं असं आपण आवाहन करतो. मानव बिबट वन्यजीव संघर्ष आपल्या सर्व चारही सातही रेंजमध्ये आहे. त्यात आपल्या चार तालुक्यांमध्ये तो प्रकर्षाने आहे. त्यातही कोथरूड, शिरूर आणि मंचर हे हॉटस्पॉट आहेत आपले वन्यजीव संघर्षाचे कुठल्याही. तर या सगळीकडे आतापर्यंत खूप संघर्षाला तोंड द्यावं लागतं.
कामासाठी नेहमी करत राहावं अशी माझी कायम इच्छा असते. आपलं वन्य प्राणी संरक्षण आपल्या कार्याने उत्तरोत्तर कमी होत राहावं किंवा त्याला कुठेतरी एक आळा बसण्यासाठी सगळे योग्य प्रयत्न आपल्यातर्फे झाले पाहिजे. तर येणारे वनपरिक्षेत्र अधिकारी जे असतील ते ह्याची काळजी तुमच्यासोबत घेतीलच, पण तरी एक आपली नैतिक जबाबदारी म्हणून सर्वांनी तितकंच चांगलं काम करणं गरजेचं असतं. तुम्ही सांगताय म्हणून आपण नाही आहे रेस्क्यू टीम मेंबर आपला किंवा वनपरिक्षेत्र अधिकारी सांगतोय म्हणून काम नाही करत आहे आपला रेस्क्यू मेंबर. तर तुमची इच्छा आहे, तुमची आवड आहे म्हणून तुम्ही सगळेजण करताय आणि ती आवड आपल्याला एका धाग्यात बांधून ठेवते, म्हणजे वन विभागाला आणि रेस्क्यू कर्मचाऱ्यांना. तर तुम्हा सर्वांना तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा देते आणि असंच कार्य यापुढे तुमच्याकडून घडत राहावं या नोटवर मी
साहेबांसाठी उत्कृष्ट काम ह्याची नक्कीच नोंदवही राहील. मी आहेच, मॅडम पण आपल्या जवळच आहे आणि म्हणून परिप्रेक्षक आपले आहेत साहेबांसाठी सहकार्यासाठी आणि उत्कृष्ट अशी चालना देण्यासाठी ते आपल्या सदैव पुढे असते. आपल्याला सर्वांना ते समक्ष समोर काम करते. तर अध्यक्षांच्या पदाधिकारी हा कार्यक्रम संपला.
एक मिनिट हा.
तुम्हाला.
तू नसल्याशिवाय आम्हाला नाही खुशी.